सांगली जिल्हा संगणक टायपिंग व संगणक लघुलेखन शासनमान्य संस्थांची संघटना सांगली जिल्हा कार्यकारिणी व पदाधिकाऱ्यांची बिनविरोध निवड झाली. जिल्हाध्यक्षपदी रवींद्र रणनवरे सांगलीवाडी यांची तर उपाध्यक्षपदी दत्तात्रय कोरे मिरज व मनोज फाळके सांगली यांची बिनविरोध निवड झाली. सांगली जिल्ह्यात संगणक टायपिंग व संगणक लघुलेखन प्रशिक्षण देणाऱ्या 105 शासनमान्य संस्था असून या संस्था चालकांमधून सांगलीच्या श्री शोएब मुजावर यांची महाराष्ट्र राज्य संघटनेचे सांगली जिल्हा प्रतिनिधी व परीक्षा सहसचिव महाराष्ट्र राज्य म्हणून नुकतीच राज्य कार्यकारिणीवर निवड करण्यात आली. श्री शोएब मुजावर यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा संघटनेची नूतन कार्यकारिणीची निवड झाली. मिरज तालुक्यातून 7, वाळवा तालुक्यातून 2 तर पलूस, शिराळा, कवठेमहांकाळ, आटपाडी, कडेगाव, तासगाव, जत या तालुक्यातून प्रत्येकी 1 अशा 16 प्रतिनिधींची बिनविरोध निवड झाली आहे. या प्रतिनिधींमधून जिल्हा कार्यकारिणीची निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्षपदी रवींद्र रणनवरे सांगलीवाडी यांची तर उपाध्यक्षपदी मनोज फाळके सांगली व दत्तात्रय कोरे मिरज, सचिवपदी अमित माने वाळवा तर कार्याध्यक्षपदी सुरेश चव्हाण वाळवा यांची बिनविरोध निवड झाली. बिनविरोध निवडून आलेले इतर पदाधिकारी याप्रमाणे: परीक्षा सचिव तथा प्रवक्ता रविकांत जेरे सांगली, कोषाध्यक्ष लक्ष्मीकांत केंद्रे सांगली, प्रसिद्धी प्रमुख अल्ताफ समलेवाले बुधगाव, संगणक तज्ज्ञ सिद्धेश्वर भोसले मिरज, सहसचिव संजय पाटील पलूस, परीक्षा सहसचिव शुभांगी पाटील शिराळा, सल्लागार व मार्गदर्शक सुनील भोसले कवठेमहांकाळ, सदस्य कुबीर जावीर आटपाडी, निलेश गुरव कडेगाव, तानाजी पाटील तासगाव, अमोल संकपाळ जत अशी आहेत. यावेळी नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष व पदाधिकारी यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व संस्था चालकांच्या अडचणी सोडविण्यासाठी प्रयत्न करण्याचं व संगणक टायपिंग, संगणक लघुलेखन कोर्स जिल्ह्यातील प्रत्येक खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी प्रवेश वाढीसाठी विविध उपक्रम राबविण्याचा मनोदय व्यक्त केला.